नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपली साधी सोपी कुल्फी बनवणार आहोत. त्यासाठी हे साहित्य लागणार आहे. पहिल्यांदा आपण दूध गरम करत ठेवूया. मी आता इथे दूध गरम करत ठेवलेलं आहे. आपण हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता एक चांगलं गरम होऊ द्या. आपलं दूध तापत तापलेलं आहे. आता आणखीन पाच मिनिट आपण दूध असंच तापत ठेवूया आणि मग आपण त्यात साहित्य टाकू. एक पाच सहा मिनिट झालेले आहेत. दूध आपण म्हशीचं घ्या, हे चांगलं पातळ गाईचं दूध घेऊ नका, त्यामुळे आपली कुल्फी चांगली दाट होईल, दाटसर होईल म्हशीच्या दुधाने. आता आपण त्यात साहित्य टाकूया. तुम्हाला किती गोड हवी आहे त्याप्रमाणे साखर टाका. मी इथे एक वाटी साखर टाकलेली आहे. पन्नास ग्रॅम खवा टाकलेला आहे. यामुळे आपली कुल्फी दाटसर होईल, दाणेदार होईल. हे आधी मिक्स करूया. इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक चमचा कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थंड पाणी टाक दूध टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही असंच आधीच दुधात टाकू नका, नाहीतर त्याच्या गुठल्या होतील. हे चांगलं मिक्स करून घ्या. तुम्ही यामध्ये फक्त कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी चालेल, कस्टर्ड पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकलीत तरी काहीच हरकत नाही. आता ही पावडर चांगली दुधात मिक्स झाली की हे दुधात टाकूया आपण. आणि आता आपण वेलची पावडर टाकणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घ्या आणि आणखी दोन तीन मिनिट ठेवा. आपला खवा, साखर सगळं साहित्य चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा कलर टाकूया. कलर टाकणं ऑप्शनल आहे. थोडीशी हळद टाका किंवा कलर टाका. माझ्याकडे कलर आहे त्याच्यामुळे मी कलर टाकते. आणि थोडेसे काजूचे तुकडे. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे दूध चांगलं थंड होईपर्यंत वाट पाहणार आहोत.
आपलं आता दूध चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण हे डब्यात टाकूया कुल्फीसाठी. त्याआधी आपण दोन भाग करूया त्याचे. मी आता इथे एक आंबा घेतलाय, तो आता आपण आंबा कापून त्याचे छोटे छोटे क्यूब्स करायचे आहेत आणि ते एकात टाकायचे. आपण दोन भाग केलेत कुल्फीचे, त्याच्यामुळे एक भाग क्यूब्स टाकून करणार आहोत. असे छोटे छोटे क्यूब्स करणार आहोत. तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिक्सरला लावून पण टाकू शकता. हे पहा, हे असे छोटे छोटे क्यूब्स करायचे आहेत आणि टाकायचे आहेत. लहान मुलांना अशी कुल्फी खूप आवडते. हे पहा, असे करून टाकायचे. मी आता आपले चहाचे कप त्यामध्ये टाकते आणि थोडी डब्यात टाकणार आहे. एक मी डब्बा घेतलेला आहे, आता ही या डब्यात ओतून घेऊया. आणि इथे ही कुल्फी होण्यासाठी आपण फ्रीजरमध्ये एक रात्रभर ठेवणार आहोत. या आता आपण या कपला फॉईल पेपर लावणार आहोत. असं तर फक्त प्रेस करा, असे सर्व कपला लावा आणि फ्रीजरमध्ये रात्रभर ठेवा.
रात्रभर आपण फ्रीजमध्ये कुल्फी होण्यासाठी ठेवलेली. आता आपण बघूया कशी तयार झाली ती. कुल्फी मस्त झाले तयार. आता आपण कपमधली पण बघूया. कपमध्ये पण मैंगो कुल्फी छान झालेली आहे. आता त्यात एक स्टिक टाकूया आणि असं थोडंसं प्रेस करा, गोल फिरवा आणि बघूया. वा, बघा आपली कुल्फी कशी मस्त तयार झालेली आहे. आता आपण ही साधी कुल्फी बनवलेली, साधी म्हणजे ह्याच्यामध्ये मँगो नाही टाकलाय, ती ती पण काढून बघूया. डिशमध्ये काढूया. आपली कुल्फी मस्त दाणेदार तयार झालेली आहे, खायला तयार. माझ्या मुलाने तर आधीच एक कुल्फी खाऊन मोकळा झालेला आहे.
मला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.